नमस्कार. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी प्रवक्ते चंदनजी सोंडेकर हे गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणात सक्रिय कार्यरत आहेत. शिरूर तालुक्यातील पिंपळे जगताप हे त्यांचे गाव. सुशिक्षित कुटुंबातील जन्म, शिक्षण आणि बालपण पुणे शहरात गेले. लहानपणापासून राजकारणाची आवड असल्यामुळे शिक्षण व सरकारी नोकरीची संधी असतानाही नोकरी न करता ऐंशी टक्के रा समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याचे त्यांनी ठरवले. लहानपणापासूनच वाचनाची आवड असल्यामुळे राजकारणाचा गाढा अभ्यास. राजकारणातील सोज्वळ चेहरा, शिरूर हवेलीचा लोकनेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. विधानसभा निवडणुकीस इच्छुक असून जोरदार तयारी सुरू आहे. त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय गणेश, जय गणेश, जय गणेश. आपणा सर्वांना व आपल्या कुटुंबियांना, तमाम भारतीय संस्कृती मानणाऱ्या लोकांना या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपला चंदन सोंडेकर, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ.
बालपण, शिक्षण आणि कुटुंबाविषयी काय सांगाल?
बालपण म्हणायला गेलं तर आमचे वडील भारत मोसम विज्ञान विभाग या सिमला ऑफिसमध्ये शास्त्रज्ञ म्हणून सर्व्हिसला होते. त्यामुळं शासकीय क्वार्टरमध्ये राहत असल्यानं व बालपणी मॉडर्न हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. त्यानंतर M M C C college Deccan येथे कॉलेजचं शिक्षण झालं. आणि हे शिक्षण करत असतानाच सार्वजनिक जीवनाची, राजकीय जीवनाची आवड होती. त्यामुळे शहरातील गणेशोत्सव मंडळामध्ये, विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत गेलो.
राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून केलेल्या कामांविषयी काय सांगाल आणि युवक संघटनेत कोणाकोणासोबत तुम्ही काम केले?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रवक्ता मी थेट झालो नाही. विद्यार्थी चळवळीत काम करत असताना शहरामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाकडे महाराष्ट्रामधल्या तरुण इतरांप्रमाणे मी आकर्षित झालो. ते होत असताना शहरामध्ये विविध शहर संघटनेमध्ये काम करत होतो. त्यावेळेला काम करताना फक्त एक का कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, कारण माझे प्रदेश प्रवक्ते होते त्यावेळेला वसंत सावंत खासदार, उत्पादन शुल्क मंत्री. त्यांनी सांगितलं होतं की कार्यकर्ता हे पद कोणीच काढून घेऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही कार्यकर्ता ह्या पदावरती काम केलं पाहिजे. जो काम करतो तो कार्यकर्ता. आणि अनेक वर्ष काम केल्याच्या नंतर मला एक एक वेळेस वक्तृत्व चांगलं होतं, अभ्यासवृत्ती होती, त्यामुळं वरिष्ठांचं त्याच्याकडे लक्ष गेलं. आणि अचानक एकदा निरंजन डावखरे त्यावेळेला प्रदेश विद्यार्थीचे अध्यक्ष होते, ते शहरामध्ये आले होते आणि त्यांनी माझं वक्तृत्व पाहिलं होतं आणि नामदार अजितदादांच्या शिफारसीने, अजितदादा त्यावेळेला शहर संघटनेमध्ये लक्ष घालायचे, त्यांच्या शिफारसीने मला प्रदेश प्रवक्ता म्हणून नियुक्ती मिळाली. आणि त्यावेळेला प्रदेश प्रवक्ता म्हणून काम करत असताना कोकणातून अवधूत तटकरे होते, नगरमधून विक्रम पाचपुते होते, जळगावमधून रवी अलिजाड होते, मराठवाड्यातून अक्षय मुंदडा होते, विदर्भातून अनिल देशमुख होते. अशा अनेक तरुणांची, त्याचबरोबर मराठवाड्यातून आत्ताचे मेहबूब शेख हे देखील होते, शहरातून आमच्या शिकायला आलेले धीरज शर्मा, असे अनेक लोक विद्यार्थी युवक संघटनेमध्ये आम्ही सोबत काम केलेलं आहे.
दोन हजार बारा साली पुणे विकास आघाडी या नावाने स्वतःचा पक्ष काढला, त्याविषयी काही सांगा तुम्ही.
शहरामध्ये काम करत असताना विद्यार्थी चळवळीतून प्रवक्ता म्हणून काम केल्याच्या नंतर दोन हजार सातला राष्ट्रवादीचा पहिल्यांदा महापौर झाला. दोन हजार सात ते बारा ही महापालिकेची कारकीर्द पाहिली, त्यानंतर विधानसभेचं हे पाहिलं. परंतु नंतरच्या काळामध्ये काही घटना घडल्या शहराच्या राजकारणामध्ये. आम्ही नवीन होतो, त्यामुळं काम केल्याच्या नंतर दहा पंधरा वर्ष काम केल्याच्या नंतर पक्ष संघटनेमध्ये कुठेतरी सत्तेच्या प्रमुख पदामध्ये डावलण्याची भूमिका जाणवली. त्याचबरोबर शहराच्या समस्या ज्या होत्या त्या प्रमुख सत्ताधारी पक्षाकडून घेत नव्हत्या, लोकांच्या आशा अपेक्षा ना शहर संघटनेकडून वेगळ्या होत्या आणि त्या नागरिकांच्या पुणे शहरातल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पुण्याचा विस्तार वाढत होता. त्या दृष्टिकोनातून पुणे विकास आघाडीची स्थापना केली आणि त्या माध्यमातून लोकांचे, सामान्य माणसांचे प्रश्न नवीन तरुणांना मांडण्याचं एक व्यासपीठ तयार करून दिलं आणि तो अनुभव चांगला होता. अनेक उमेदवार उभे केले आणि एक नवीन तरुणांना संधी देण्यात आली.
ओके. वडिलांच्या निधनानंतर तुम्ही पुणे शहरातून गावाकडे गेलात. गावाकडे गेल्यानंतर गावाकडची शेती आणि उद्योग उभारणीत तुम्ही कसं काम केलं आणि त्याविषयी काय सांगाल?
वडिलांच्या आकस्मिक निधनानंतर कुटुंबाची जबाबदारी पडली. तोपर्यंत व्यवसाय ह्या गोष्टीकडे मी काही लक्ष देत नव्हतो, शेतीवाडीकडं. परंतु त्यानंतर मग शिरूरमध्ये पिंपळे जगताप, शिरूर तालुक्यात पुणे जिल्ह्यातल्या पिंपळे जगताप या गावी शेती होती. मग त्या शेतीमध्ये मी प काम करत होतोच. त्याच्यामध्ये मग त्यावेळेला चासकमान धरणाचं पाणी येण्याच्या अगोदर आमचा जिरायती भाग असायचा, हंगामी शेती व्हायची त्यावेळेला. त्याच्या वेळेला उडीद असेल, कांदा असेल, ज्वारी असेल, शाळू असेल, अशा पद्धतीची पीक पाणी व्हायची. चासकमान धरण आल्याच्यानंतर तिथं ऊसाचं लागवडीचं क्षेत्र आमच्या बागायती झालं, त्याचं ऊस लागवडीचं क्षेत्र वाढलं. त्या ठिकाणी ते करत असतानाच माझ्या असं लक्षात आलं की काही ठिकाणं नवीन पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण पी एम आर डी एची स्थापना झाली. शहराचं क्षेत्र विस्तारलं, त्याची हद्द आमच्या तालुक्यामध्ये पर्यंत आली. मग जे जमिनी व्यापारी कमर्शियल क्षेत्र होतं जे माझं, तर त्याच्यामध्ये मी वे साईड मोटेल म्हणून एक लाख स्क्वेअर फूटचा एक नवीन प्रोजेक्ट उभा केला, जो आमच्या पंचक्रोशीत पाच पंचवीस गावामध्ये पहिला P M R D sanction project होता आणि विकासाचा दृष्टिकोन होता पुरोगामी. आणि पवार कुटुंबाच्या सोबत राजकारणात समाजकारणात काम करत असताना विकासाचा दृष्टिकोन ठेवून काम करत असताना आपण तरुण असताना नवीन कसं काही प्रकल्प आणता येईल, उद्योग उभा करता येईल, ह्या दृष्टिकोनातून विचार केला आणि चांगला उद्योग उभा केला.
ओके. दोन हजार एकोणीसला शिरूर लोकसभा मतदारसंघात संयोजन केलेल्या श्री शरद संपर्क अभियानाविषयी तुमचा अनुभव काय आहे आणि याविषयी काय सांगाल तुम्ही?
बारा तेरा दोन हजार सातलाच वडील गेल्याच्यानंतर मी शेती दोन हजार चौदापर्यंत करत होतो. चौदानंतर उद्योगाकडे वळालो. उद्योगाकडे वळत असताना दोन हजार सोळा सतराला पुणे जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या. त्या ठिकाणी आमचा केंदूर पाबळ जिल्हा परिषद गट होता, त्याचा साठ टक्के भाग शिरूर आंबेगावला जोडला आणि चाळीस टक्के भाग हा शिरूर हवेली मतदारसंघाला जोडलेला आहे. माझं गाव तसं शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात येतं. त्या ठिकाणं केंदूर पाबळ जिल्हा परिषदेमध्ये मी पंचायत समितीसाठी इच्छुक होतो. तो त्यावेळेला राखीव झाला मतदारसंघ. राखीव झाल्याच्यानंतर माझ्याच एका जवळच्या का स्नेहांना पंचायत समितीची उमेदवारी मिळाली आणि मा माझा थोडा बंडखोरीचा माणूस होता, म्हणजे जनाधार होता, लोकांची इच्छा होती की त्या ठिकाणी काम करावं त्या गटातून, परंतु पक्षश्रेष्ठींनी ओळखलं होतं की हा बंडखोरी करू शकतो. त्याच्यामुळं माझ्या जवळच्या नातेवाईकाला उमेदवारी दिल्याच्यानंतर ॲटोमॅटिकली मला त्यांचं काम करणं भाग पडलं. आणि त्यावेळेला दिलीप वळसे पाटील असतील किंवा अजितदादांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून अवघ्या बावीस मतावरती आमचं शीट आलं. त्या ठिकाणी मी उमेदवार निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचलला. आणि हे झाल्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला शिरूर लोकसभेमध्ये त्यावेळेला शिवसेना भाजपची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता होती केंद्रामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खाली हडपसरमध्ये चे चेतन तुपेंच्या ऐवजी आत्ताचे टिळेकर आमदार होते, योगेश टिळेकर. त्याच्यानंतर शिरूर हवेलीमध्ये स्वर्गीय बाबुराव पाचरणे आमदार होते. आंबेगाव शिरूरमध्ये वळसे पाटीलच आमदार आमदार होते. चाकणमध्ये, खेडमध्ये, खेड आळंदी मतदारसंघामध्ये दिलीप मोहिते, स्वर्गीय सुरेश गोरे आमदार होते, दिलीप मोहिते नव्हते. भोसरीमध्ये महेश लांडगे आमदार होते आणि जुन्नरला शरद सोनवणे शिवसेनेचे आमदार होते. अशा पद्धतीने सहापैकी पाच मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपचे आमदार होते व राज्यात आणि केंद्रामध्ये सेना भाजपचं सरकार होतं. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कार्यकर्ता या नात्यानं काम करत असताना मला असं वाटलं की मला पुणे शहरामध्ये काम करण्याचा अनुभव होता. लोकसभेच्या प्रचारामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रचारामध्ये, विधानसभेच्या प्रचारामध्ये मी दोन हजार चारलाच कसबा मतदारसंघाचा प्रचार प्रमुख होतो. मोठे मेळावे, संघटना, विद्यार्थी चळवळ, अठरा मतदारसंघात काम केलं. असा अनुभव दीर्घ असल्यामुळं मला स्वर्गीय विठ्ठल तुपेंबरोबर आणि तिकडे जुन्नरमध्ये व वल्लभशेठ बेनकेंबरोबर काम केलं होतं, अनेक लोकांबरोबर काम केलं होतं. त्यामुळे मला मतदारसंघ हा तळहातासारखा माहीत होता. त्यामुळं मी शिरूर लोकसभेमध्ये मी एक आव्हान स्वीकारलं. त्यावेळेला उमेदवार कोण समोर, आदरणीय शिवाजीराव आढळरावांच्या समोर राष्ट्रवादीचा कोण उमेदवार, ते शिवसेनेत होते कोण, हा प्रश्न असताना तिथं एक जागा रिक्त होती, पोकळी होती काम करण्याची. त्यावेळेला मी आदरणीय शरद शरदचंद्रजी पवार यांच्या नावाने श्री शरद संपर्क अभियान राबवलं आणि हडपसरपासून जुन्नरपर्यंत सहा मतदारसंघामध्ये पिंजून काढला, जनसंपर्क वाढवला. वर्षभर त्या प आंदोलनाच्या माध्यमातून, शरद संपर्क अभियानाच्या माध्यमातून काम केलं. नव्याण्णव टक्के काम मी पूर्ण करून ठेवलं होतं. दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारीपर्यंत माझं नाव लोकसभेसाठी इच्छुकांमध्ये प्रबळ दावेदार म्हणून होतं. अनेक इच्छुकांपैकी माझ्याबद्दल गोपनीय अहवाल देखील मागवला होता पक्षानं. त्याच्यामध्ये फायनान्शियल वीक हा दोष वगळता लोकसभेच्या मानानं इतर कुठलाही दोष उमेदवारीच्या निवडून यायच्या संदर्भात नव्हता. परंतु काही घटना घडल्याच्या नंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांचा पक्षप्रवेश झाला आणि माझ्या उमेदवारीचा विषय थांबला आणि अमोल कोल्हे निवडून आले. परंतु ते जरी निवडून आले असेल तरी नव्याण्णव टक्के काम मी पूर्ण करून ठेवलं होतं. शेवटच्या एक टक्का कामामध्ये त्यांचा पंधरा एक दिवसामध्ये विजय झाला. या विजयामध्ये खारीचा वाटा आहे असं जाणकारांची आपण जर माहिती घेतली तर आहे.
ओके. वंचितकडून निवडणूक का लढवली आणि तो एक अनुभव कसा होता तुमच्यासाठी?
शरद संपर्क अभियान राबवल्याच्या नंतर पक्षामध्ये ज्या वेळेला अनेक सहकारातले दिग्गज लोक होते, विधिमंडळातले दिग्गज लोक होते, ह्या सगळ्यांच्यामध्ये पक्ष संघटनेत अनेक दिग्गज लोक होते, पक्षानं दिलेल्या लाल दिवे पद उपभोगलेले अनेक लोक होते. हे मोठे रथी महारथी असताना माझ्यासारखा सर्वसामान्य घरातला एक कार्यकर्ता शरद संपर्क अभियान राबवून सहा मतदारसंघातून लोकसभेसाठी पुढे येतोय, अशी सगळी परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर जर जरी माझी उमेदवारी क कापल्या गेली किंवा पक्षात प्रवेश झाला, पण मला त्याच्यात असं जाणवलं की पक्षाच्या वरिष्ठ काही लोकांकडून शिरूर हवेली मतदारसंघात विशेष करून जे तर व्यासपीठावर घेताना पक्ष संघटनेत डावलण्याची थोडीशी भूमिका मला जाणवली. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी हा तिसरा एक प्लॅटफॉर्म तयार झाला होता आणि आमच्या पिंपळे जगतापच्या परिसरामध्ये पेरणे फाटा या ठिकाणी एक विजयस्तंभ आहे. वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. कोरेगाव भीमाची एक ऐतिहासिक दोन हजार सतरा साली एक दंगल झाली, त्याच्यातून वंचितची निर्मिती झाली, पण ती दंगल दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार होती. आणि आमच्याकडं शिरूर हवेलीमधला एक वारक आळंदी देहूचा पंचक्रोशीतला हा परिसर आहे, तर त्याच्यामध्ये एक वारकरी संप्रदायाची चांगली परंपरा असणारा परिचय, सर्व समाजाला घेऊन चालणारा परिचय आहे. त्या त्याचप्रमाणे शहराचं नागरी वसाहत वाढत चाललेली आहे, औद्योगिक वसाहती वाढत चाललेल्या आहेत. हे घडत असताना त्या ठिकाणी दंगल होणं हे शिरूर हवेलीच्या दृष्टिकोनातून चांगली बाब नव्हती. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांचे नातू व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, जे नेहमीच बहुजनांमध्ये उद्धार करण्याची भूमिका घेतात, त्या पद्धतीने मला पक्षाकडून विचारणा झाली वंचित बहुजन आघाडीकडून की तुम्ही चळवळीत काम केलेलं आहे, पुरोगामी विचारामध्ये काम केलेलं आहे आणि ह्या दोन समाजामध्ये मागास आणि मराठा समाजामध्ये दंगलीच्या निमित्तानं तेढ निर्माण झालेली आहे, तर त्या ठिकाणी औद्योगिक पट्ट्यात शांतता निर्माण व्हावी यासाठी तुम्ही योगदान म्हणून तुम्ही ह्या उपेक्षितांचं नेतृत्व करणार का, तुम्ही उमेदवारी करणार का? मला पराभव माहीत होता, परंतु उमेदवारी करणं म्हणजे कोरड्या विहिरीत उडी मारण्याचा प्रकार होता. परंतु मी तो आव्हान स्वीकारलंच. आपणही आपल्याला श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुटुंबातून आपल्याला विचारणा होतीये, त्यामुळं आपलं एक सामाजिक योगदान असावं आणि आपल्या औद्योगिक पट्ट्यामध्ये शांतता निर्माण व्हावी म्हणून मी जरी मराठा समाजातून आलो असेल तरीसुद्धा मी असं ठरवलं की आपण उपेक्षितांच्या चळवळीचं नेतृत्व करावं, त्यांना आपण योग्य वाटलो तर ही आपण संकट नसून ही आपली एक संधी आहे. आणि त्या निमित्तानं मी अवघ्या सहा दिवसात उमेदवारी केली आणि सहा दिवसामध्ये अनेकांना माहीतच नव्हतं मी उभा होतो. पराभवानंतर मला ज्यावेळेला तीन नंबरचं मतदान शिरूर हवेली मतदारसंघात मिळालं, म्हणजे राष्ट्रवादीचे अशोक पवार विजयी झाले, भाजपचे बाबूराव पाचरणे दोन नंबरला राहिले आणि शिरूर हवेलीतून एकदम कमकुवत असणारी पक्ष संघटना घेऊन आणि अवघ्या सहा दिवसात निवडणूक लढल्याच्या नंतर तिसऱ्या मताधिक्यावर नाव वर्तमानपत्रामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मतं पडल्याच्या नंतर लोकांना कळालं की मी उभा होतो. तर मला खूप शेकडो लोकांचे फोन आले की तुम्ही उभे होते, आम्हाला माहीत असतं, आम्ही तुम्हाला मतदान केलं असतं, तुम्ही पुढच्या वेळेला नक्की यासाठी प्रयत्न करा, सातत्यानं प्रयत्न करा. आणि मग त्या पराभवातून मी काय खचलो नाही, उलटी माझी उमेद जागी झाली की आपलं अपुऱ्या साधन संपत्तीच्या जोरावरती आपण योगदान देऊन चळवळीतून काम केलं. जरी आपल्याला डावलण्यात आलं असेल प्रस्थापित पक्षांकडून तरी आपल्याला समाजानं आणि शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांनी, वंचितांनी, कामगारांनी आपल्या मागं ठाम राहण्याची भूमिका घेतली आणि चांगलं मताधिक्य दिलं. त्यामुळे मला एक चांगला अनुभव आणि पराभव हा काही नित्य नाही आहे, अपयशातून माणसाने शिकलं पाहिजे आणि ठीक आहे, त्याच्यातून एक चांगला अनुभव आला.
ओके.
अ, शिरूर घोडनदीशी तुमचे कसे ऋणसंबंध आहेत?
शिरूर घोडनदी, शिरूर हवेली मतदारसंघात घोडनदी हे तालुक्याचं ठिकाण आणि मी पूर्वीपासून शिरूरमध्ये माझं जसं पिंपळे जगतापला मी कायमच शेतीच्या निमित्तानं गावाकडं यात्रा, लग्न, दहावा या निमित्तानं जात असतो, तसं घोडनदी शिरूरमध्ये माझं आजोळ आहे डॉक्टर नरोडे म्हणून. तर त्या आजोळी तिथं जात असताना मग मी अनेक महिने सुट्टीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्या ठिकाणी राहत असो. मग त्या शिरूरच्या रामलिंगचं मंदिर असू द्या, शिरूरचं शिवसेवा मंडळ असू द्या, शिरूरचं हेल्थ सेंटर असू द्या, शिरूरच्या सगळं आस्वाद कट्टा असू द्या, तिथली प्र स्वर्गीय रशिक्षक धारीवाल असतील, प्रकाशित धारीवाल असेल, यांचं राजकारण, शिरूर नगरपालिकेचे हात, तिथले वेगवेगळे नगरसेवक, आडत बाजार, मुंबई बाजार, बरेच काही गोष्टी शिरूरमध्ये आणि सतरा कमानी पूल असेल नदीचा, पाण्याची व्यवस्था असेल, शिरूरच्या एका त्या नगरीच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, बहुभाषिक विविध समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात मोठ्या प्रमाणावरती. बहुसंख्याक वेगवेगळ्या समाजाचे अठरा पगड जातीचे लोक महाराष्ट्रातले त्या ठिकाणी राहतात. नगर, श्रीगोंदा, पारनेर, शिरूर अशी एक मोठी बाजारपेठ आहे आणि त्या ठिकाणं सिटी बोरा कॉलेज असेल, विद्याधाम प्रशाला असेल, एक शिरूरची वेगळी ओळख आणि संस्कृती, शिरूरला एक स्वतःची एक संस्कृती निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये मला सगळ्या अनेक महिने तिथं राहिल्यामुळं, अनेक वर्ष तिथं राहिल्यामुळे लोकांशी समरस झालेलो आहे मी. तिथं मला आनंद वाटतो त्या ठिकाणी जायला. एक तर आजोळी.
ओके. अ, शिरूर हवेलीसाठी पक्षाने जर संधी दिली तर तुम्ही आमदारकी लढवणार का?
वंचितकडून निवडणूक दोन हजार एकोणीसला लढवण्याचा अनुभव आहेच माझ्याकडे. शिरूर हवेलीमध्ये दोन हजार नऊला ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट एक सादर केली होती, तर त्या ब्ल्यू प्रिंटचे शिरूर हवेली मतदारसंघाचे पुरतं जवळपास तीनशे पानाचा अहवाल हे अभ्यासच्या वृत्तीने अराजकीय सामाजिक काम म्हणून मी त्या ठिकाणी माझं योगदान दिलं होतं. म्हणजे दोन हजार नऊला ज्यावेळेला शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ निर्माण झाला तर त्या ठिकाणी मी एक दोन तीन महिने काम करून त्या मतदारसंघाचा आढावा अहवाल केला होता. नंतर दोन हजार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी पक्षाचं काम केलेलंच होतं. परंतु हे करत असताना ज्यावेळेला शरद संपर्क अभियान राबवल्याच्या नंतर डावलण्यात आल्याच्या नंतर मी वंचितकडून निवडणूक लढवली. ती लढवल्याच्या नंतर आता मी दोन तीन वर्ष हे पराभवानं खचून न जाता शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, चासकमान धरणाचा प्रश्न असेल, पुणे ट्रॅफिकचा प्रश्न असेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, गुन्हेगारीचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, विवाहाचा प्रश्न असेल लोकांच्या, त्याच्यानंतर अशा अनेक या दंगलीच्या संदर्भातून निर्माण झालेल्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न असतील, एम I D सीच्या औद्योगिक वसाहतील स्थानिक रोज विद लोकांना मुलांना रोजगार मिळण्याचे विषय असतील, चासकमानाच्या पुनर्वसनाच्या जमिनीच्या संदर्भातले प्रश्न असतील, समान पाणी वाटपाचा प्रश्न असेल, हे शेकडो विषयांना हात घालत राहिलो, काम करत राहिलो. कुठलंही पद नसताना तालुक्यातून, हवेली तालुक्यातून, शिरूर तालुक्यातून शेकडो शेतकरी माझ्याकडं कामाच्या निमित्तानं कुठलंही पद नसताना काम चे प्रश्न सोडवणे, जे सगळ्यात क्रिटिकल प्रश्न असतील तर ते घेऊन येतात. आजही पाच पंचवीस लोक येतात, ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एक कार्यकर्ता नात्याने मी काम करत राहिलो. आणि हे काम करत राहिल्याच्या नंतर लोकांचा असा कार्यकर्त्यांचा असेल, शिरूर हवेलीतल्या जनतेचा असेल, त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी एक नेतृत्वाची पोकळी आहे, जिथं चारित्र्य संपन्न, चांगला, सुसंस्कृत आणि विकासाचा दृष्टिकोन असणारा कार्यकर्ता म्हणून तुम्ही आहात आणि तुम्ही त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आत्ता दोन विभागणी झाली. जे आमदार आहेत, शो आमदार हे शरदचंद्रजी पवार साहेबांकडे गेले आणि मी नामदार अजितदादा पवार यांचं नेतृत्व मान्य करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा पवार गटामध्ये काम करतो. या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघात अनेक रथी महारथी प्रस्थापित, धनाढ्य, बळकट आणि सक्षम लोक आहेत. पण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तालुक्यातल्या जनतेची सेवा करण्याची माझी देखील इच्छा आहे. पक्षानं जर संधी दिली, एका कार्यकर्त्याला जर विधिमंडळात पाठवण्याची संधी दिली, तर मला उमेदवारी दिली तर निश्चितपणानं पक्षाचा एक आमदार अधिकचा वाढवून चांगल्या पद्धतीचं समाजाला संदेश जाईल की हा पक्ष कार्यकर्त्याला ताकद देतो, संधी देतो आणि मोठा करतो. निश्चितपणानं पक्षानं संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने संधी दिली, आमदार अजितदादा पवारांनी संधी दिली, तर विधिमंडळामध्ये आपल्याला चांगलं काम करताना, जनतेचे प्रश्न सोडवताना निश्चितपणानं आपल्याला दिसेल. धन्यवाद.
तुम्ही खूप छान छान प्रश्नांची उत्तर दिली. तुम्हाला पुढील राजकीय भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.